जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयात मतदान यंत्रांची प्राथमिक तपासणी. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तहसील कार्यालयात मतदान प्रक्रियेच्या तयारीला सुरुवात झाली आहे. सोमवार दिनांक 28 जुलै रोजी प्राथमिक मतदान यंत्राची तपासणी करण्यात आली. या तपासणीसाठी तहसीलदार अनिल कुमार हेळकर उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपूर्वी शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीची गणरचना जाहीर करण्यात आली आहे. सध्या तहसील कार्यालयात 119 कंट्रोल युनिट व 250 बॅलेट युनिट उपलब्ध आहेत. प्रत्येक यंत्राची बारकाईने तपासणी करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेत कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मतदान यंत्रांची कार्यक्षमता, स्क्रीन, बटन, डिस्प्ले आणि कनेक्टिव्हिटी यासह विविध बाबींचं निरीक्षण करण्यात आलं. सदर तपासणीसाठी विशेष प्रशिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी एका मागोमाग एक यंत्राची तपासणी केली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी निवडणूक विभागाकडून आवश्यक त्या सर्व तयारी करण्यात येत आहेत. काही दिवसातच निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंत्रांची प्राथमिक चाचणी, साठवणूक, इतर तांत्रिक बाबींची पूर्तता वेळेत करण्यात येते. तपासणीनंतर सर्व मतदान यंत्र तहसील कार्यालयात एका स्वतंत्र रूममध्ये पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आले आहेत. या रूममध्ये CCTV देखरेखी ठेवण्यात आली आहे. सुरक्षा यंत्रणांनी 24 तास देखरेख ठेवण्यास सुरुवात केली आहे. या प्रक्रियेमुळे निवडणूक यंत्रणेचा विश्वासार्हतेचा स्तर अधिक मजबूत होतोय. मतदारांना पारदर्शक निवडणूक प्रक्रियेचा अनुभव मिळेल असा विश्वास निवडणूक विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे.